गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे. वारंवार मागणी करून देखील कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील रस्त्यांवरील खड्डे बुजवले गेले नाहीत. या खड्ड्यातून गणरायाचे आगमन झाले. मनसेकडून कल्याणमध्ये आज अनोखे आंदोलन करण्यात आले. गणेशाची वेशभूषा धारण करून गणेश खड्डे रस्त्यावर अवतरले. त्यांनी खड्ड्यातच ठाण मांडले. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी मालवणी भाषेत देवा महाराजा हे गाऱ्हाणे घातले. खड्डे बुजवण्यात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना गणरायाने आता तरी सुबुद्धी द्यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. मनसेचे जिल्हाप्रमुख उल्हास भोईर यांच्या नेतृत्वात हे अनोखे आंदोलन करण्यात आले.
कसे गणेश विसर्जनाचा एक आमचा गौरीपाडा तलाव आहे. ह्या तलावाकडं जो जाणारा रस्ता खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच काही कळत नव्हतं. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं हे आंदोलन पुकारलं गेलं आहे की ह्या गौरीपाडा गावामध्ये जवळजवळ 5 ते 10 हजार गणपती विसर्जन होतात आणि हा गौरीपाडा तलावाचा हा रस्ता महानगरपालिकेच्या अधिकार विसर पडलेला आहे. म्हणून त्यांना जाग येण्यासाठी आज गणपती राय खड्ड्यांतून जात आहे. म्हणून गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतोय की आमच्या मिलिंदनगरपासून तर गौरीपाडा गावापर्यंत सुस्थितीत चांगला डांबरी रस्ता करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.